स्तरावर रेकग्निशन मिळालं. मागच्या वर्षीच्या पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये त्याला 2 अवॉर्ड मिळाले, 2024च्या बेस्ट डिरेक्टर आणि बेस्ट आर्ट डिरेक्टर. आणि रिसेंटली एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड पण मिळाला या फिल्मसाठी. आणि मागच्या वर्षीच्या कान्स फिल्म मार्केटसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं ज्या दरवर्षी 3 फिल्म्स पाठवल्या जातात त्याच्यात ही एक फिल्म होती. तसंच स्टुटगार्ट जर्मनीमध्ये पण ती झालेली आहे. चंद्रपूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये झालेली आहे. आणि सांगायचं विशेष असं आहे की बऱ्याचदा रिजनल फिल्म्सच्या बाबतीत असं होतं की किंवा फेस्टिवल फिल्म्सच्या बाबतीत असं होतं की ती आधीच त्या थोडासा कॅटेगराईज केल्या जातात की ही आर्ट फिल्म आहे, ही फेस्टिवल फिल्म आहे, ही कमर्शियल नाही आहे, असं बऱ्याचदा त्याला आधीच कॅटेगराईज केलं जातं. पण ह्याच गोष्टीचा अंदाज घेण्यासाठी म्हणून आम्ही ही हार्डकोर मालवणी फिल्म आहे, पूर्णपणे सिंधुदुर्गात शूट झालेली आहे आणि सगळे स्थानिक कलाकार आहेत. हा सुद्धा मूळचा दीपक जोईल राहायला मुंबईला जरी असला तरी तो मूळचा देवगडचा आहे. मला पुण्यात येऊन जरी 20 वर्ष झाली असली तरी मी कुडाळचा आहे, लेखक वेंगुर्ल्याचे आहे. सो पूर्णपणे सिंधुदुर्गातल्या स्थानिक कलाकारांनी मिळून बनवलेली अशी ही फिल्म आहे. आणि म्हणूनच आम्ही बऱ्याचदा असं होतं की कमर्शियल स्टाररच्या सगळ्या स्पर्धेमध्ये, गर्दीमध्ये या फिल्म्स नेमक्या ज्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि म्हणून आम्ही एक असा प्रकार करून बघितला की आम्ही 28 फेब्रुवारीला ही फिल्म सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये दाखवायला सुरुवात केली, कारण तिथे सिनेमागृहांची संख्या कमी आहे आणि त्यात छावा एकदम जोरात चालू होता, आनंदच आहे त्याचा. पण तेव्हा मग त्या स्पर्धेत आपण कशाला पडायचं, त्याच्यापेक्षा जी अगदी तळागाळातली लोक आहेत, जी रात्रीच्या वेळेला दशावतार बघायला एवढी गर्दी कुठून होते हे कधीच कळत नाही. म्हणजे या गावात माणसं आहेत का नाही हे आपल्याला रस्त्याने जाताना कळत पण नाही, पण जत्रेच्या दिवशी दशावतारला अचानक आजूबाजूच्या वाड्यांमधनं एक 5, 10, 15 हजार लोक येतात आणि तिथे गर्दी करतात. आम्हाला ती फिल्म त्यांच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि म्हणून आम्ही नाट्यगृहांमध्ये त्याचे काही शोज केले. शिवाय शेळपी नावाचं एक खूप सुंदर गाव आहे किल्ले निवती जवळ. ते गाव वरनं रस्त्यावरनं जाताना कळत पण नाही की इथे खाली वाडी आहे म्हणून, पण आम्ही त्यांच्यासाठी तिथे जाऊन याचा एक शो केला. ज्या घरात शूट केलं तिथेच आम्ही याचा शो केला. आणि आता हे सगळं झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या टप्प्यावर आलेलो आहोत. 21 मार्च पासनं आम्ही कोकणी माणूस, जिथे मुख्यतः आम्ही त्याला दुसरा टप्पा म्हणतोय, संपूर्ण महाराष्ट्र तुम्ही तर म्हणजे पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती असेल की संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज करून मोस्ट ऑफ the time हा चित्रपट पडला, तो चित्रपट पडला अशा बातम्या येतात. <laughs> तर ती उगाच स्पर्धा नकोच म्हणून आम्ही खूप प्रॅक्टिकल प्लॅन केलाय. दुसऱ्या टप्प्यावर आम्ही कोकण, मुंबई, ठाणे, पुणे असे काही काही ठिकाणं दुसऱ्या टप्प्यावर आम्ही टार्गेट केले. आमची इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी फिल्म बघावी आणि आम्ही तिसऱ्या टप्प्यावर पण जावं. तो तिसरा टप्पा कदाचित अजून काही थिएटर्सना दाखवणं, शोज वाढवणं हा असू शकतो. तर असं सगळं आहे. बाकीची माहिती तर तिथे दिलेलीच आहे तुम्हाला बुकलेटमध्ये. हे सोडून काही माझ्याकडून काही राहत असेल आणि काही माहिती द्यायची असेल, ह्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर सांगू शकता, विचारू शकता.
काय सत्य घटनेवर आधारित आहे स्टोरी काय?
पूर्णपणे सत्य घटनेवर नाहीये, पण रेफरन्सेस आहेत. म्हणजे कोविडमध्ये आपण अनेक अनेक कथा फिल्मच्या माध्यमातून बघितल्या, वाचल्या, बातम्यांमधून बघितल्या, पण ह्या फिल्मचं वेगळेपण असं आहे की भेरा म्हणजे मुळात ते सांगायचं आहे, सॉरी, भेरा म्हणजे मालवणीमध्ये बहिराला भेरा म्हणतात. म्हणजे हैतो भेरवा, हैता भेरा असं मालवणीत म्हटलं जातं. तर भेरा म्हणजे बहिरा, मुकबधीर मुलगा. आणि मला आणि प्रसाद खानोलकर यांची साकव नावाची कथा आहे. त्या कथेचं आम्ही जेव्हा सिनेमा रूपांतर करत होतो तेव्हा आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलं की आपण अनेक कथा ऐकल्या, बघितल्या, वाचल्या, पण हा कधी विचारच नाही केला की एरवीच ज्यांना कोणाशी बोलता येत नाही, एरवीच ज्यांना कोणाचं ऐकायला येत नाही आणि त्यांच्यासाठी संभाषणाची भाषा कुठली आहे तर ती व्हिज्युअल लँग्वेज आहे, दृश्य भाषा आहे. आणि कोविडमध्ये तीही भाषा बंद झाली. समोर माणसंच दिसत नाहीये, गाव रिकामं पडलंय, रस्ते ओस आहेत, म्हणजे ओस पडलेले आहेत, अगदी कोकणातल्या वाड्यांमधल्या सुद्धा. मग अशा वेळेला ह्या भेराचं काय झालं असेल, जो कुठल्याही बातम्या बघायला जात नाही, ज्याला कोणी अफवा पसरवलेल्या नाही, तो त्याच्या त्याच्या जगात असतो. मुळात त्याच्या आयुष्यात दोन तीनच माणसं आहेत ज्यांच्याशी तो बोलतो आणि तेही जर बंद झालं तर त्याचं काय होईल? या अशा एका वेगळ्या विचारातनं, त्यांना समजून घेण्याच्या विचारातनं ही फिल्म करायचं ठरवलं. आणि क्वारंटाईन पिरियड जो गावांमध्ये पण खूप सहन करावा लागला, त्या 14 दिवसांमध्ये घडलेली घटना आहे आणि ज्याला रेफरन्स सत्य आहे अर्थात, कारण अशा अनेक बातम्या आपणही वाचल्या की कोणीतरी मोठ्या कष्टाने मुंबईवरनं कोकणात आपल्या गावी गेलं, पण त्याला 14 दिवस क्वारंटाईन केलं आणि त्या 14 दिवसात दुर्दैवाने आयदर त्याचं तरी काहीतरी झालंय किंवा त्याच्या घरच्यांचं तरी काहीतरी झालंय आणि ती शेवटची भेटही नाही होऊ शकली. असा रेफरन्स नाही तो आहे, पण बाकी जो त्याचा कथा विस्तार आहे तो काल्पनिक आहे.
गाणी नाही.
नाही, गाणं फिल्ममध्ये नाहीये, कारण तशी गरज नव्हती. इतकी रिअलिस्टिक फिल्म आहे, वास्तववादी फिल्म आहे की त्याच्यात कुठलं तरी गाणं टाकून तेवढीही त्याला अलंकारिता द्यावी असं मला नाही वाटलं. पण लोकांपर्यंत फिल्म पोहोचावी म्हणून आम्ही एक प्रमोशनल सॉन्ग केलं जे युट्यूबवर आहे, मी तुका काय दिलंय त्या नावाने. त्याला आम्ही इंट्रोडक्शन किंवा प्रमोशन सॉन्ग असं म्हणतो. त्याच्यात साधारण अंदाज येतो की पात्र काय आहे, त्यांचे को रिलेशन्स काय आहे.
तू काय सांगशील, तुझा अनुभव कसा होता?
ही माझी पहिलीच फिल्म आहे आणि अनुभव म्हणून म्हणाल तर खूप चांगला अनुभव होता आणि असं पात्र करायला मिळणं हे मी माझं नशीब समजतो. जेव्हा मला हे पात्र करायला मिळालं, जेव्हा सांगितलं की हे पात्र मूकबधीर आहे, तेव्हा मी म्हटलं की ही काहीतरी वेगळी संधी आहे आपल्याकडे, कारण हे कॅरेक्टरच वेगळं आहे आणि ते साकारताना खूप मजा आली. मुळात अशी माणसं मी बघितली होती ज्या माणसांशी मला कधीतरी बोलावं असं वाटायचं आणि मी बोलायचो पण त्या जी माझ्या गावात आहेत माणसं, आणि त्यांच्यासारखं पात्र करायला मिळणं हे मी माझं नशीब समजतो.
याच्यामध्ये काही पावसातलं शूटिंग आहे, काय काय डिफिकल्टी झाल्या तुम्हाला शूटिंगच्या, हे जरा शेअर कर.
पहिलं जेव्हा अनलॉक झालं, म्हणजे मार्चमध्ये लॉकडाऊन झालं, त्याच्यानंतर 3 महिन्यांनी थोडं काही गोष्टी अलाउ केल्या होत्या. तेव्हाचा काळ आहे साधारण जून जुलै, त्याच्यामुळे पावसाळा हा अटळ होता. आणि अर्थात शूटिंग करत असताना पावसाच्या कंडिशन आपल्याला हव्या तशा नसतात, कधी जास्त कधी कमी कधी नाहीच. त्यात आम्ही शूट केलं तेव्हा जरा जास्तच कडक ऊन पण पडत होतं जुलै महिन्यात. तर खूप साऱ्या डिफिकल्टीज आणि चॅलेंजेस आले, पण त्याचा आम्हाला फायदाच होत गेला, कारण की ते जर आले नसते तर कदाचित आपण जे म्हणतो की चॅलेंजिंग सिच्युएशन आलं तर आपण जास्त स्ट्रॉंग विचार करतो, तर तसंच काहीसं झालं. आणि आता जेव्हा आम्ही कोकणात त्याचे हे दाखवले, स्क्रीनिंग केले, तेव्हा खरी पोचपावती आम्हाला मिळाली, कारण तिथेच त्याच वातावरणात राहणारी मंडळी सुद्धा आम्हाला म्हणत होते की अरे पावसातलं हे कोकण आम्हीच नाही बघितलं, इकडे जन्म गेला तरी. तर आणि ही फिल्म बनवत असताना बऱ्याचदा असं होतं की आपण चित्रपटात मोठ्या पडद्यावर जेव्हा कोकण बघतो तेव्हा ते फोटोजेनिक करण्याचा प्रयत्न केलेला असतो, I candy, की त्या फ्रेम छान किती दिसतील, असाच प्रयत्न बऱ्याचदा बघायला मिळतो. पण मी स्वतः कोकणात 18 वर्ष राहिलो होतो आणि मला स्वतःला हा प्रश्न होता की अरे मी कोकणात इतका राहतोय तरी संध्याकाळी 7 नंतर ती पांदी म्हणतो ना आपण, पांदण म्हणतात त्याला कोकणात, त्या पांदीतनं घरी जाताना संध्याकाळी 7 नंतर ती भीती आहे ती खूप वर्ष जातच नाहीये. मग मला ते फोटोजेनिक आणि I candy Konkan असं दाखवायचं नव्हतं, नाहीतर मग तो कोकणचा अल्बमच फक्त दिसला असता. सो तो एक कॉन्शियस चॉईस त्याच्यात घेतला गेला आहे की कोकण आहे सुंदर, निसर्गच तो फार सुंदर आहे, त्यामुळे कुठेही काही केलं तरी ते छानच वाटणार आहे. पण कॉन्शियसली हे एफर्ट्स घेतले की त्या प्रसंगाला, त्या सिच्युएशनला, त्या कथेला गरजेचं जे असेल, पूरक जे असेल ते लोकेशन घेऊया. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी ही फिल्म बघितली आहे, फेस्टिवल असेल किंवा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असेल, म्हणजे मी म्हणतो वेगळ्या वेगळ्या प्रकारचा ऑडियन्स टेस्ट झालाय. म्हणजे साऊथ इंडियन कान्समध्ये असेल किंवा पुण्यातला असेल, मुंबईचा असेल, कोकणातला असेल, सगळीकडे एक आम्हाला पावती चांगली मिळते, ती म्हणजे खऱ्या अर्थाने वास्तववादी सिनेमा बघितल्याचा अनुभव मिळतोय किंवा रिअलिस्टिक फिल्म म्हणून जो अनुभव शेअर करणं असतं हे खऱ्या अर्थाने आम्हाला बघायला मिळतंय, असं पोचपावती आतापर्यंत मिळते. त्याच्यामुळे let's see आता मोठ्या पडद्यावर.
पुरस्कार तर भरपूर मिळाले चित्रपटाला, पण कमर्शियली कसं बघताय त्या चित्रपटाकडे?
कमर्शियली मी असं बघतो की ही माउथ पब्लिसिटीवर उचलली जाणारी फिल्म आहे. आणि मला असं वाटतं की मी मग सुरुवात जिथनं केली की आर्ट फिल्म आहे, पॅरलल सिनेमा आहे, फेस्टिवल फिल्म आहे, मग ती कुठेही बघितली तरी चालेल, मग ती मोबाईलवर लिंक आल्यावर मी बघेन किंवा मी घरात छोट्या पडद्यावर बघेन. हे काही ठोकताळे बऱ्याच जणांचे आम्ही अनुभवतोय, पण खरं तर ते तसं नसतं असं मला वाटतं. सिनेमा हा त्याच्या मेकिंग मध्ये ठरतं की तो मोठ्या पडद्यासाठी बनलाय का नाही. काही कंटेंट असे असतात की आपल्याला ते कुठेही बघितले तरी चालतात, म्हणजे मोबाईलवर बघा, मोठ्या पडद्यावर बघा, त्यांचा इम्पॅक्ट सेमच असतो. पण ही फिल्म तशी नाही आहे, कारण की ही म्हणजे असं स्वतःहूनच सांगतोच नाही, कॉन्शियसली ती तशी क्राफ्ट केली आहे, कारण की ती कोविड मधल्या स्पेसची फिल्म आहे. ते रिकामेपण, कोणी नसणं, कोकणातले लँडस्केप आणि त्याच्यावर एकटं पडलेलं कोणीतरी, आणि ती कॉन्शियसली मोठ्या पडद्यासाठी बनवलेली अशीच फिल्म आहे. त्याचं साऊंड डिझाईन तसं आहे, त्याचं व्हिज्युअल्स तसे आहेत, त्याचं टेकिंग तसं आहे. सो कमर्शियली म्हणाल तर तुम्हाला आत्ताच्या काळात कोणीतरी पैसे देऊन थिएटरला येतं तेव्हा त्याला लार्जर दॅन लाईफ एक्सपिरियन्स हवा असतो. हे खरं तर कमर्शियलचं बेसिक गणित आहे. त्या गणिताने जायचं झालं तर ती कमर्शियली आवडेलच. पण जसं आपल्याकडे थोडंसं, मी पण प्रायोगिक नाटकातनंच वर आलेलो आहे, तर चाललं तर कमर्शियल, नाही चाललं तर प्रायोगिक, <laughs> ही जी मिसकन्सेप्ट आहे तशीच काहीशी फिल्मला पण दिली जाते, पण तसं नाही आहे. त्याच्यात सगळ्या कमर्शियल व्हॅल्यू आहेत जर त्याच्याकडे इंडिपेंडंट सिनेमा म्हणून बघितलं. अदरवाईज आपणही बघतोय की कमर्शियलचे ठोकताळे लावून तयार केलेल्या बऱ्याचशा फिल्म्स या खरं तर कुठेही बघितल्या तरी जातात. पण मी हे अगदी टेस्टेड प्रोडक्ट म्हणून सांगतोय, स्वतःचं कौतुक म्हणून नाही. मागचे 1.5 वर्ष ते मोठ्या पडद्यावर टेस्ट करून, लोकांचे रिव्ह्यूज घेऊन त्याच्या सगळ्या टेस्ट पास झालेल्या आहेत आणि येस, ती मोठ्या पडद्यावर एक्सपिरियन्स करण्याचीच फिल्म आहे.
तो स्थानिक कलाकारांना घेतलाय.
सहकलाकार टोटल 6 मेन आहेत आणि बाकी छोटे छोटे रोल्स मध्ये बरेच आहेत. आणि त्या श्रद्धा खानोलकर म्हणून ज्या आहेत त्या पॅरल लीड आहेत, फिमेल लीड, हा लीड रोल मध्ये.
सो हे स्थानिक कलाकारांकडनं काम करून घेणं किंवा चित्रपटासाठी मोठ्या पडद्यासाठी कसं होतं? म्हणजे यांना तर बॅकग्राऊंड आहे, ते नव्हतेच ना हे सगळी लोक.
काही जणांनी, अगदी काही जणांनी पूर्वी थोडी थोडी कामं केलेली आहेत, पण फुल लेंथ फिल्म अशी पहिलीच आहे. आणि ते करण्यामागचं खूप सिम्पल रिझन असं आहे की ऑथेंटिक वर्क फार महत्वाचं आहे आजच्या काळात, कारण आता वर्ल्ड सिनेमा खूप अनदर लेवलला गेलेला आहे. म्हणजे आपल्याला आपण ज्या ज्या फिल्मचं कौतुक करतो त्या फिल्मचं आपल्याला आवडण्यामागचं एकमेव कारण 100% कन्व्हिक्शन हे असतं. आणि 100 कुठली फिल्म घ्या, साऊथची घ्या, नॉर्थची घ्या, हॉलिवूडची घ्या, बॉलिवूड घ्या, आपण ज्यांना ही आवडली असं म्हणतो त्याचं एकमेव रिझन 100% कन्व्हिक्शन असतं. आणि कन्व्हिक्शन याचाच अर्थ त्याला लागणारं पूरक सगळं करणं. आणि ही इतकी हार्डकोर तळकोकणातली कोस्टल गावातली कथा आहे की तिथे मालवणीला पर्यायच नव्हता. आणि फक्त मालवणी भाषा नाही तर त्यांची देहबोली कशी पाहिजे, ते चढाव उतार, ते सगळं जॉग्राफी त्यांना माहिती पाहिजे, त्यांची स्किन कशी पाहिजे. मी कोणाला तरी मालवणी शिकवणार, शिकवायला हरकत नाही, पण किती बदल करणार, एका मध्ये किती ट्रान्सफॉर्मेशन करणार, आणि मग ते त्याला तेवढा वेळ लागतो, तो वेळ समोरच्याकडे पाहिजे. तर ते सगळं मला असं वाटलं की सगळ्यात बेस्ट रिझल्ट हे कशाचे असणार होते तर हार्डकोर तिथल्या मंडळींचे. आणि म्हणजे माझा थिएटरची बॅकग्राऊंड आणि ऍक्टिंग ट्रेनिंगची बॅकग्राऊंड मला इथे खूप उपयोगी पडली. जरी पहिली फिल्म असली तरी कॅमेरासाठी म्हणून काही वेगळा अभिनय करायचा असतो किंवा मुळात रिअलिस्टिक म्हटल्यानंतर अभिनय असाही काहीतरी दाखवायचा असतो, या गैरसमजात मी कधीच कोणालाच ठेवलं नाही. त्यामुळे त्यांना काही कन्सर्नच नव्हता कॅमेरा कुठे ठेवलाय आणि काय काय, ते पूर्णपणे कमिटेड होते त्या सिच्युएशनशी आणि त्यांच्या फिलिंगशी.
टाइम ड्युरेशन किती?
2 तास 10 मिनिटं फुल लेंथ फिल्म आहे.
या फिल्म
लेखकांना वगैरे सगळं तुम्ही सगळे
साकव ही कथा प्रसाद खानोलकरांची, वेंगुर्ल्याचे जे आहेत. कथा विस्तार पटकथा आम्ही दोघांनी मिळून लिहिला आहे.
वर्ल्ड सिनेमा आणि मराठी सिनेमा काय वाटतं नेमकं? मराठी आता तो कमर्शियल रिलीज आहे, वर्ल्ड सिनेमाच्या कम्पॅरिझन.
हा हा नाही, मला असं वाटतं की काय म्हणतात ना की आता कमर्शियली ही फिल्म चालेल ह्याचे जे ठोकताळे आणि अंदाज आहेत ना ते बदलायची खूप वेळ आलेली आहे आता. म्हणजे ही फिल्म भारतभर मोठ्या स्क्रीनला लागली असे नाहीच आहे. ही फिल्म म्हणजे ती कदाचित होईल सुद्धा, पण त्याच्या पहिल्या ड्राफ्ट पासनं ते आतापर्यंत हे क्लिअर आहे की ती एक्झॅक्टली कोणाला कधी कशी दाखवायची.
आता ते रॅन्डम ठोकताळ्यांचे दिवस आता गेलेत असं मला स्वतःला ऑब्झर्वेशन मधनं वाटतं की हे चेहरे घेतले की माझी फिल्म हिटच होईल, मी ह्यांना घेतलं की ते हे होईलच. हे जे एक टेकन फॉर ग्रँटेड आहे ना ऑडियन्सला, ते गेलंय आता. पण आपल्याकडे खूप वेळ लागतोय ते एक्सेप्ट करून ते पुढे यायला. आणि कदाचित हे खूप मोठं स्टेटमेंट होईल, पहिलीच फिल्म असताना मी जरा जास्त बोलतो असं होऊ शकतं, पण मी फिल्म बनवून झाल्यानंतर मागचे 2 वर्ष फक्त मराठी फिल्म मार्केट याचा अभ्यास करतोय. तर मला लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की ती स्पर्धा जी चाललेली आहे, कमर्शियल स्पर्धा जी चाललेली आहे, ती स्पर्धा जर आपण बाकीच्या गोष्टींशी कम्पेअर केली तर तिथे किती पैसा इन्व्हॉल्व आहे हा मुद्दाच नाही आहे. ते जे ठोकताळे आहेत ना ते बदलण्याची खूप गरज आहे. म्हणजे आपला सिनेमा समजा एका मल्टिप्लेक्सला 5 सिनेमा लागलेले आहेत, तर माझा सिनेमा उरलेल्या 4शी कम्पेअर होतोय आणि त्या 4 मध्ये काय आहे जे माझ्यामध्ये नाही आहे, हे खूप आता जाणून घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
किती थिएटर मिळाले आपल्याला?
थिएटर अवेलेबल आहे?
थिएटर किती मिळाले आपल्याला?
आता 13-14 थिएटर्स मिळालेले आहेत, म्हणजे आम्हीच ते ठरवून तेवढे ठेवलेले आहेत.
नाही, तुम्हाला ही जी कथा आहे मालवणीच करायची असं डोक्यामध्ये होतं?
हा, कारण ओरिजिन त्याचं तिथलं आहे, त्यामुळे ती मालवणीच होऊ शकते. आता त्याचं अडॅप्टेशन कुठल्याही भाषेत होऊ शकतं, पण त्याचा जो न्याय त्याला मिळाला पाहिजे तो त्याच भाषेत त्याच लोकेशनला होऊ शकतो. म्हणजे आपण तळकोकण दाखवतोय, तळकोकणातल्या समुद्रकिनारच्या गावात माणसं फिरतायत आणि ती प्रमाण मराठी बोलतायत, हे मग हे असं होतं की एखाद्याला माहितीच नाहीये मालवणी भाषा म्हणून त्याचा गैरफायदा घेतल्यासारखं झाला. वेअरॅज मला असं वाटतं की कोणीतरी कोल्हापूरचा किंवा कोणीतरी पुण्याचा माणूस तो सुद्धा असंच म्हणतो की अरे मासे खायचे तर कोकणात जाऊया, देवगड हापूस ओरिजिनल आहे का 4 वेळा टेस्ट करून घेतलं जाईल. तर तो हे जे काय आहे हे काय आहे, तर आपल्याला प्युअर आणि ऑथेंटिकचा शोध कायम असतो. ही फिल्म पण तितकीच ऑथेंटिक असती तर मजा होती, नाहीतर ते काहीतरी एक कॉकटेल तयार होऊन बसतं.
या फिल्मद्वारा काय संदेश देणार?
येस, सॉरी,
संदेश काय?
असा काही खूप टिपिकल वेने संदेश शेवटी आलेला नाहीये. फक्त एक त्याचा सायलेंट हिडन संदेश असा आहे की अवघड परिस्थितीमध्ये बऱ्याचदा आपण आपल्या आपल्या चक्राभोवती किंवा आपल्याला माहिती असणाऱ्या सर्कल भोवतीच विचार करतो, पण त्याच्याही पुढे जाऊन असे एक जग आहे, अशी माणसं आहेत ज्यांना संवेदना आहेत, त्यांचा विचार कदाचित ते व्यक्त करू शकत नाहीयेत, त्यांचा विचारही केला गेला पाहिजे, त्यांच्या सेन्सिटिव्हिटीज टेस्ट झाल्या पाहिजेत, एवढंच एक सायलेंटली त्याच्यात आहे म्हणणं.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील एवढंच करेन मी की फिल्म थिएटरला जाऊन बघा, हे तर सगळेच जण करतात. आणि ती बघितल्यानंतर जर तुम्हाला आवडली तर अजून 10 लोकांना सांगायचा आळस करू नका. कारण बऱ्याचदा असं होतं की ही अशा पद्धतीची फिल्म आहे की एखाद्याने एखाद्या रेस्टॉरंटमधली एखादी डिश आवडली तर आपण 50 जणांना सांगतो की अरे इथलं तू ते हे खाऊन बघितलंस का, फारच भारी टेस्ट आहे, आपण परत जाऊया. मला असं वाटतं की ही डिश आहे जी आम्ही सर्व करतोय ती जर तुम्हाला खरंच आवडली तर खरंच जेन्युअनली तुम्ही लोकांना सांगा, कारण ह्या फिल्म्स माउथ पब्लिसिटीवरच पुढे जाऊ शकतात.
Thank you sir.